नमस्कार, मागच्या व्हिडिओमध्ये आपण कुंकुमार्चनला लागणारं साहित्य काय ते पाहिलं आहे. आता बघूया ही पूजा कशी करतात. सर्वप्रथम जिथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून तिथे रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यावर चौरंग ठेवून लाल कपडा टाकायचा आहे. चौरंगाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. दिवा प्रज्वलित करून आपण गणपतीची स्थापना करूया. सर्वप्रथम गणपतीला स्वच्छ पाणी आणि पंचामृताने अभिषेक करून त्याचा विड्याच्या पानावरती स्थानापन्न करायचं आहे. त्यावर हळद कुंकू अक्षदा वाहून त्यांना वस्त्रमाळ, जानवं, दुर्वा, लाल जास्वंदाचं फूल जे काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही बाप्पांना दाखवून नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपण देवीची पूजा करूया. देवीलाही स्वच्छ पाणी आणि पंचामृतने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर देवीला एका ताम्हणामध्ये घेऊन त्यांच्यावरती हळद कुंकू अक्षदा वाहायचं आहे. देवीलाही वस्त्रमाळ वाहायचे आहेत, फुलं वाहायची आहेत, धूप दीप दाखवायचा आहे. आता देवीला हातात तांदूळ घेऊन कुंकुमार्चनसाठी आवाहन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करतात ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते.